नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, Khedyatil Mulaga या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. तर आज तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. आनंदाची म्हणा किंवा दुःखाची म्हणा, पण एक बातमी आहे, तर ते तुम्हाला मी सांगणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. चला मंडळी, व्हिडिओ न लांबवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे किंवा दुःखाची पण म्हणू शकता. तर ही आनंदाची बातमी म्हणजे अशी आहे की आता राज्य सरकारने जे तुम्हाला रेशन कार्डवरती तुमच्याकडे पिवळे ration card असेल, केसरी असेल किंवा पांढरे असेल, तर त्याच्यावरती तुम्हाला गहू आणि तांदूळ मिळत होते. तर आता त्याच्यातून तांदूळ वगळण्यात आले आहे, म्हणजे आता तुम्हाला तांदूळ मिळणार नाही. ठीक आहे, पण त्या जागी तुम्हाला नऊ वस्तू मिळणार आहे. पण त्या नऊ वस्तू जाणून घेण्याच्या अगोदर मंडळी, हा निर्णय का घेण्यात आला ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर मंडळी, हा निर्णय कशामुळे घेण्यात आला, तर मंडळी, जे आपल्याला रेशन कार्डवरती आपल्याला तांदूळ मिळत होते कंट्रोलचे, ठीक आहे, तर ते जे कंट्रोलचे तांदूळ आहे फक्त आपल्या भारतातून तीस ते चाळीस पर्सेंट लोक खात होते आणि जे बाकी साठ पर्सेंट लोक आहेत, साठ ते सत्तर पर्सेंट लोक ते विकत होते. तर हे जे ही जे बाब आहे ती शासनाच्या निदर्शनास आली आहे. तर म्हणून हा शासनाने हा जो निर्णय आहे तो घेतला आहे की आता तुम्हाला फक्त पण त्या तांदूळच्या जागी तुम्हाला काय मिळणार आहे. तर बघा मंडळी, पहिला आहे गहू, ठीक आहे, पहिला आहे गहू, दुसरा आहे डाळी, कोणत्या बी डाळ, चणा डाळ, मूग डाळ, ज्या डाळीचे प्रकार आहेत त्यातून किती डाळी मिळतात ते माहीत नाही, ठीक आहे. तिसरा आहे हरभरा, हरभरा सगळ्यांना माहीतच आहे, ठीक आहे. चौथा आहे साखर आणि पाचवा आहे मीठ, सहावा आहे मोहरीचे तेल, ठीक आहे, मोहरीचे तेल सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. आणि सातवा आहे मैदा, आठवा आहे सोयाबीन आणि नववा आहे मसाले. आता मसाले कोणकोणते मिळणार हे माहिती नाही, पण मिळणार आहेत. तर हे तांदळाच्या जागी हे नऊ वस्तू तुम्हाला आता मिळणार आहेत, म्हणजे आता तांदूळ तुम्हाला मिळणार नाही. पण मंडळी, मला एक गोष्ट कळवत आहे की जे विकत होते तांदूळ त्यांना ठीक आहे, पण जे लोक कंट्रोलचे तांदूळ खात होते, ज्यांना तांदूळ घेण्याची दुसरे जे बारीक तांदूळ आहेत ते घेण्याची म्हणजे त्याची ऐपत नाही, म्हणजे ताकद नाही आहे, तर त्यांनी काय करायचं मंडळी, तुम्ही सांगा, त्यांनी काय करायचं? ठीक आहे, जे विकत होते त्यांनी त्यांच्या घरी शेती होती म्हणून ते विकत होते, पण ज्याच्या घरी शेती नाही, हां, ज्याच्या घरी अठरा विश्व दारिद्र्य आहे, त्यांना हे जे बारीक तांदूळ आहेत पन्नास रुपये किलो, साठ रुपये किलो, सत्तर रुपये किलो, हे घेणं शक्य नाही. त्यांनी काय करायचं मंडळी, हे जे तांदूळ तुम्हाला भेटत होते ते पंधरा किलो भेटत होते बी पी एल धारकांना, अजून केसरी ए पी एल धारकांना जास्तच मिळत होते, ठीक आहे. तर त्याच्या जागी आता हे पंधरा किलो करून हे का हे जे नऊ वस्तू मिळतील त्या एक एक किलो मिळतील. तर हे किती नऊ किलो झाले. तुम्ही का आता तेल खाणारा, हां ते सोयाबीन खाणारा, हां मीठ साखर तर आपल्या घरीच मीठ का दहा रुपयाचा पुडा भेटते, कोणी पण घेते. हां साखर तर आपला अर्धा किलो घेतली तरी चालते, कोणी चाय पिते नाही पेत, परिस्थिती पाहून ज्याची साखर तर सस्तीच आहे. हां का तेल खाल तुम्ही, मसाले खाल. हां मला हा शासन निर्णय आवडला नाही. ज्यांची ऐपत आहे तो तांदूळ घेऊ शकते. आता आमच्याकडे शेती आहे अर्धा एकर, अर्धा एकरच आहे मंडळी, जास्त नाही आहे मला. तर आम्ही त्या माझ्या शेतीमध्ये मला दहा पोते तांदूळ होतात, तर आम्ही ते खाऊ शकतो, आम्ही ठेवू शकतो. पण ज्यांच्याकडे शेतीच नाही, एकही तुकडा नाही आहे शेतीचा, त्यांनी काय करायचं मंडळी? हां त्यांनी काय करायचं? त्यांना बारीक तांदूळ घेण्याची पण लायकी नाही आहे त्यांची, त्यांच्याकडे पैसेच नाही आहे. इकडून या हातावर आणणी आणि या हातावर खाणी असं वाला काम आहे. तर त्यांनी काय करायचं? जे आता पंधरा किलो तांदूळ मिळाले ते पण नाही मिळत आणि त्यांना आता बारीक तांदूळ घेण्याची लायकीच नाही, म्हणजे ऐपत ताकदच नाही आहे, पैसेच नाही त्यांच्याकडे. तर हा होता मंडळी शासन निर्णय. तर मंडळी तुम्हाला राज्य सरकारचा जो शासनाचा निर्णय आहे तुम्हाला आवडला? मला तर नाही आवडला. जर तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा मंडळी आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, भेटूया आपण उद्याला.